कामगार दिनानिमित्त कामगारांच्या जाहीर सत्कार करून बहुजन विकास अभियानाच्या वतीने देण्यात आल्या शुभेच्छा. शासनाने कामगारांना भरीव अशी मदत करावी अशी माफक विनंती करण्यात आली. आयुष्यभर काबाड कष्ट करून म्हातारपणी कामगारांना लागतात. सालगड्यापासून कष्टकरी शेतमजूर, मिस्त्री ते छोटे छोटे कामगार ते बूट पॉलिश करणाऱ्या कामगारांपर्यंत सर्वजण आज महागाईमध्ये होरपळून जात आहे. त्यांचं जगणं मुश्किल झालं आहे. लोकांचे मोठे मोठे उभं करायचं, आपल्या घरावर तुळशीपत्र ठेवायचं आणि आयुष्याचा शेवट असाच हालाखीचा निघणार आहे का, असा जाब सरकारला विचारून कामगार नुसता पुडका नको, त्यांना मदत करा अशी मागणी करण्यात आली. त्यांना उदंड आयुष्य लाभो अशा शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी बहुजन विकास अभियानाचे प्रमुख संजय कुमार, त्याचबरोबर सामाजिक कार्यकर्ते मुकरम जागीरदार, अभियानाचे मानसिंग पवार, अमोल सूर्यवंशी, रवी डोंगरे, तुकाराम गायकवाड, मोहन पाटील मिर्झा चाऊस, बब्रुवान वाघमारे, मोहन पाटील, गुणवंत आडे, गोविंद पवार, गोरख शेठे, शेख शफी, शेख शमशोधन, गंगाधर शेवाडे आदी उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी सतीश चंदे, लातूर.
बहुजन विकास अभियानच्या वतीने आणि आमचे एम I एमचे नेते मुकरम जागीरदार साहेब यांच्या वतीने आम्ही आज कामगार दिन आहे. संबंध भारतामध्ये आज कामगार दिन साजरा होत असताना उदगीरमध्ये देखील कामगार दिन साजरा करावा हेतूने आम्ही या ठिकाणी जमलो आहोत. कामगाराचं जीवन हे अत्यंत कष्टमय असतं. आयुष्यभर काबाड कष्ट करून त्यांना शेवटी काहीच मिळत नाही. आता आमच्या मामा, आमचे गायकवाड मामा आहेत, मिलमध्ये हात गेला, काम करता करता मिलमध्ये हात गेला, मात्र आजपर्यंत त्यांना काहीच मिळालं नाही. अशा लोकांना म्हातारपणी येणं फार हाला हालापेष्टा भोगायला भोगायला येतात. सरकारला माझी विनंती आहे, कामगार सर्व काही आहे. मोठमोठे हिमले कामगार उभा करतात, सालगाड्यापासून शेतमजुरापर्यंत मिस्त्रीपर्यंत कामगार आज महाराष्ट्राचे भारताचे कणा आहेत. अनेक इमारती उभ्या करायच्या, आपल्या इमारतीवर तुळशीपत्र ठेवून अनेक इमारती उभ्या करायच्या, कामगार उभा करायच्या आणि शेवटी त्यांना काहीच मिळत नाही. माझी विनंती आहे कामगार दिनानिमित्त सरकारला, कामगारांना तिच्या मुलांच्या बाळांना भरीव अशी मदत शासनाने केली पाहिजे. त्याचं जीवनमान उचलण्यासाठी योग्य अशी पावलं उचलले पाहिजे. आयुष्यभर कष्ट करून शेवटी त्यांना कष्ट भोगावं लागत असतील तर दुःखमय घटना आहे. आजच्या कामगार दिवसाचा सर्व कामगाराला मी हार्दिक शुभेच्छा देतो. कारण कामगार आहेत तर पूर्ण भारतात कामगार आहेत. आज बिडी कामगारापासून, कष्टकऱ्यापासून पॉलिश करणाऱ्या कामगारापर्यंत लोक संपूर्ण हैराण आहेत, महागाईने भरले गेलेत. अशा कामगारांना शासनाने दर महिन्याला भरीव अशी मदत करावी एवढी माफक अपेक्षा आम्ही या ठिकाणी ठेवतो. आणि या सर्व कामगारांना मी आज मी असतील, मानसिंग पवार असतील, मुकरम जागीरदार असतील, आमचे अमोल सूर्यवंशी, रवी डोंगरे, आमच्या सर्वांच्या वतीने बहुजन विकास अभियान.
मजदूर का हाथ है कातिया.